तुम्हाला मिळू शकतील.
100% जाणार आहे. खूप काही प्रॉपर्टी आहे ज्याचे ओरिजिनल पेपर, कमी ते कमी 500 कोटीची प्रॉपर्टी आहे ज्यांचे ओरिजिनल पेपर माझ्याकडे आहे. स्टेटमेंट काय म्हणतात ना ते स्टाम्पवरती, ते पण लिहून मला दिलेलं आहे की प्रॉपर्टी तुमची आणि मुलाबाळांची आहे. जे पासून आमच्या 3 वर्ष अगोदर झगडा जे चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे माझ्या असं माहीत पडलेलं आहे आणि असं झालेलं पण आहे. तुम्ही माहिती काढा RTI टाकून की त्यांनी काय केलेलं. आमचा झगडा झाला अगोदर तुम्ही प्रॉपर्टीसाठी काय बोलत नाही होती, काहीही बोलत नाही होती, तर काय त्यांना काही भीती नाही होती. पण ज्यावेळी आमचा झगडा सुरू झाला तर त्यांनी काय केलं की ते सगळी जे प्रॉपर्टी आहे सगळी राजश्रीच्या नावावर केली, बॅक डेटचे स्टाम्प घेऊन. तर त्याच्यासाठी मी 100% हायकोर्टामध्ये पूर्ण प्रॉपर्टीवरती मी केस टाकणार आहे.
मग राजश्री मुंडे ह्या आता अनधिकृत, हा म्हणजे दुसऱ्या पत्नी किंवा त्यांचं जे स्टेटस आहे ते अनधिकृत होईल किंवा त्यांच्या नावावर असणारी प्रॉपर्टी ही अनधिकृतरित्या ट्रान्सफर केलेली आहे असा तुमचा दावा आहे का?
दुसऱ्या पत्नी होती.
अनधिकृत हाँ ट्रांसफर करिए ना, अनधिकृत हमसे पूछा नहीं, मुझसे नहीं पूछा, मेरे बच्चों से नहीं पूछा. हमारे नाम पे 1 रुपए की प्रॉपर्टी नहीं है धनंजय मुंडे की.
राजश्रींबरोबर लग्न करताना त्यांनी तुमची काही परवानगी घेतली होती?
नाही, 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 मला काही कल्पना पण नाही होती.
तुम्हाला काही कल्पना होती?
मी इंदोरमध्ये होती.
मग या लग्नाला तुम्ही आता कोर्टात चॅलेंज करणार?
हां, करणार आहे.
हं, हं, हं,
केलेलं आहे अगोदर पण. ते डोमेस्टिक व्हायलन्समध्ये सगळं येतं.
हं.
सोबतच तुम्ही नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी तुम्ही मागणी केलेली आहे. तुम्ही दुसऱ्या बाजूला म्हणताय की निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्रात माहिती लपवली आहे, त्याच्यामुळे आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा. ते थोडं इलॅबोरेट करून सांगा की तुमची आता धनंजय मुंडे यांची मंत्री असण्याबाबतची भावना काय आहे, त्यांनी मंत्रिपदावर राहावं का, तुमची भूमिका काय आहे?
भूमिका काय?
नाही, मंत्री आहे की नाही आहे त्याच्या माझी काय लेणं घेणं नाही आहे. पण जे खरेचीसाठी मी लढणार आहे, कोर्टामध्ये मी लढणार आहे खरी खरी.
नाही.
होत आहे त्याच्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव सुद्धा पुढे आलेलं आहे. वाल्मिक कराड हे त्यांचे खूप जवळचे होते असं जे सातत्यानं तुम्ही पण ते अनुभवलंय का? आपने ये अनुभव किया कि वाल्मिक कराड उनके काफी करीबी थी जैसे?
परछाई है वो, परछाई, जबड़ के नहीं, परछाई. और भी बहुत लोग हैं पर मैं अभी नाम नहीं लूंगी उनका. और जो है बहुत.
अंजली दमानिया यांनी पण बरेच आरोप केलेत घोटाळ्याचे, भ्रष्टाचाराचे धनंजय मुंडे आणि राजीनाम्याची मागणी केली, काय म्हणाल?
त्याच्याबद्दल मी त्याच्यामध्ये काय गेली नाही आता.
बर.
काय त्यांचे स्टेटमेंट आहे ते पण मी बघितलेले नाही अंजलीताई दमान्याचे.
मॅडम, धनंजय मुंडेंनी आता एक प्रसिद्धी पत्रक जारी केलंय त्यांच्या वकिलामार्फत. त्यांचं असं म्हणणं आहे की कोर्टाचा आज जो निकाल आलाय, तुमच्या बाजून तुमचा जो दावा आहे, तर हा फक्त आर्थिक स्वरूपाचा निर्णय आहे, यामध्ये करुणा शर्मा यांच्या इतर आरोपांवर दोषी ठरवलं नाहीये असा बचाव ते आपल्या प्रसिद्धी पत्रकातनं करताय.
खरी आहे ना, खरी गोष्ट आहे. आत्ताच फक्त कशाचा निकाल?